टीका करणाऱ्यांनो, तुमचं सरकार असताना 1.25 रुपये तरी दिला का रे? आणि आम्ही मात्र 1,500 रुपये देतो तरी तुम्हाला बघवत नाही. बहिणीला एकनाथराव, देवेंद्र, मी, आम्ही रक्षाबंधनाला पण 2 महिन्याचे 3,000 रुपये दिले, सप्टेंबरला 1,500 रुपये दिले आणि दिवाळीचे भाऊबीजेचे ऑक्टोबरलाच, ऑक्टोबर नोव्हेंबरचे 3,000 रुपये दिले. बहिणींनो दिले की नाही? दिले. आज आमच्या बहिणींना सक्षम करायचंय, सबल करायचंय. ह्याच्यातनं फार काही मोठं होणार नाही, परंतु विरोधक टीका करतात. अरे अरे त्या खुरपणीला जातात, रोजगार हमीवर जातात, झाडू पोतना करतायत, माझा स्वयंपाक त्या ठिकाणी करतायत, तिथं धुणं भांडी करतायत, हे काम ते करतायत. त्यांना नाही, त्यांना स्वतःचा काही मन नाही, त्यांना स्वतःला वाटत नाही की माझ्याकरता तरी सिन्नरच्या बाजारात, नाशिकच्या बाजारात, इगतपूरच्या बाजारात, कुठं दिंडोरीच्या बाजारात गेलं तर काही घ्यावं, तिला त्या घ्यावंसं वाटत नाही. तुम्हालाच वाटतं, बाकीच्यांना नाही वाटत. असं कसं चालेल? म्हणून त्यांच्याकरता योजना आणली. माझ्या शेतकऱ्यांच्या करता, माझ्या शेतकऱ्याकरता जे जे करता येईल ते ते आम्ही करतोय. केंद्र सरकार पण प्रतिसाद देतंय. माझ्या मायमाऊली बसल्यात, त्यांना आम्ही लाडकी बहीण योजना आणली, त्याला त्या ठिकाणी आम्हाला टिंगलटवाळी केली. हे कर्जबाजारी झाले, कंगाल झाले, तिजोरी खाली झाली, काही देणार नाही, चुनावी जुमला आहे. परंतु प्रत्येक वेळेस माझ्या लाडक्या माझ्या मायमाऊलींनो, माझ्या बांधवांकरता पण आणली. 3, 5, 750 मीटर लाईट बिल माफ केलेलं आहे. मागचं बिल भरायचं नाही, चालू बिल झिरो केलंय, पुढचं बिल भरायचं नाही. पण हे केव्हा होईल? तुम्हाला दुधाच्या करता 28 रुपये दर, त्याच्यामध्ये 7 रुपये अनुदान 3, 5, 8, 5ला केलं. आता 1 ऑक्टोबरपासून तुम्हाला 35 रुपये, 28 आणि 7 35. का? माझा दूध उत्पादक शेतकरी टिकला पाहिजे. हे राज्य सर्वसामान्यांचं आहे, हे महायुतीचं आहे, हे आमच्या शेतकऱ्यांचं आहे, मायमाऊलींचं आहे, कष्टकऱ्यांचं आहे, तरुण तरुणींचं आहे. त्यांच्याकरता देखील स्टायपन 6,000, 8,000, 10,000, 12वी झालेला, डिप्लोमा झालेला, डिग्री झालेला, त्यांनी अनुभव घ्यावा. त्यांना 6 महिन्याच्या अनुभवाला पैसे सरकार देत आहे. 10 लाख विद्यार्थी विद्यार्थिनींना. बाकीच्या बाबतीतले निर्णय घेतले, पोलीस पाटलाचं मानधन वाढवलं, सरपंच उपसरपंचाचं वाढवलं, कोतवालाचं वाढवलं, आशा वर्करचं वाढवलं, अंगणवाडीवाल्यांचं वाढवलं, माझ्या होमगार्डवाल्यांचं दुप्पट केलं, 500 होतं ते 1000च्या वर केलं. या पद्धतीनं आम्ही सगळ्या घटकाला बरोबर घेऊन चाललेलो आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, तुमची लाडकी बहीण योजना चालवायची असेल, एक लखपती मुलगी ही योजना पुढं चालवायची असेल, माझे कायम तुम्हाला पुढं 5 वर्ष 3, 5, 7.5 लाईट बिल माफ ती योजना चालवायची असेल, दुधाच्या बद्दलची मदतीची योजना, काही बाबतीमध्ये आजही पिकाला माझा सोयाबीन आणि कापूसाला जरा भाव कमी आहेत, मागे आम्ही 5,000 रुपये हेक्टरला दिलेले आहेत. माझं शिवराज सिंग चौहान साहेबांशी बोलणं झालंय, कृषी मंत्री देशाचे, ते म्हणले अजित थोडं थांब, आचारसंहिता संपू दे, आपण बसू आणि ह्या वर्गाला देखील आपण मदत करू. आम्ही सोशल इंजिनिअरिंग ठेवलेलं आहे. मी ज्यावेळेस शिवशाहू फुले आंबेडकर आणि माझं छत्रपती शिवाजी महाराज रयतेचं राज्य जसं केलं तसं मला ज्या जागा मिळाल्या त्याच्यामध्ये 12.5% जागा आदिवासींना दिल्या, 12.5%, 12.5% जागा मागासवर्गीयांना दिल्या, 10% जागा महिलांना दिल्या आणि 10% जागा मुस्लिम समाजाला दिल्या. मी सर्वांना बरोबर घेऊन जाणारा कार्यकर्ता आहे. मला राज्य प्रगतीपथावर द्यायचं आहे. मला मोदी साहेबांचा पुरेपूर महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाकरता त्या ठिकाणी त्यांची मदत घ्यायची आहे. हा असा त्यांनी महायुतीचा